समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. महाराष्ट्रातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीचे कर्मचारी आणि अभियंते आजपासून 3 दिवसांच्या संपावर गेले असून यात प्रामुख्याने खाजगीकरण हा मुद्दा पुढे येत असून याचबरोबर अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर हा संप सुरू करण्यात आला आहे.
आजचा हा जो संप पुकारलेला आहे, हा संप आमच्या प्रशासनाच्या विरोधात नसून राज्याचे मुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विरोधामध्ये आहे. कारण काल जसाही आमचा संप लागला, त्याच्या अगोदर मिस्मा कायद्याचा आदेश आलेला आहे. कारण हे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी काढण्याच्या अगोदर विचार करायला पाहिजे होता की रीतसर या कृती समितीने बिफोर वेळेच्या अगोदर यांना नोटीस दिलेली आहे. ऊर्जा मंत्री महोदय यांनी कोणताही प्रकारचा विचार न करता या कृती समितीला चर्चेला न बोलवता इस्मा कायदा लावून हे आमचा संप हाणून पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण या मिस्मा कायद्याला आम्ही न घाबरता आमच्या शरीराच्या प्रत्येक कणामध्ये जेवढं रक्त आहे, रक्त तेवढं सांडून आम्ही आमची कंपनी वाचू. धन्यवाद मित्रांनो.
आरक्षणाचा तुम्ही आरक्षणाचा बोला.
पदोन्नती आरक्षण बोला.
बोला.
पदोन्नती आरक्षण बोला आपलं.
महावितरण, महापारेषण आणि जनरेशनचा जो आता सध्या संप चालू आहे, यामध्ये महाराष्ट्रामधल्या सगळ्यात बलाढ्य ज्या संघटना आहेत, 7 संघटना आहेत आणि 90% सभासद ह्या संघटनेचे आहे. म्हणून हा 100% संप यशस्वी होणारच आहे. पण याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे? सरकारला रिस्ट्रक्चरिंग करायची नाही. रिस्ट्रक्चरिंग हे आणलेलं पुढचं सोंग आहे. येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये दिल्लीच्या संसदेमध्ये एक कायदा पारित होणार आहे, इलेक्ट्रिसिटी 2003चा अमेंडमेंट आहे आणि त्या कायद्यानुसार हे सगळं बरखास्त करून एखाद्या अदानी अंबानीला देऊन टाकायचं. हे फक्त कर्मचाऱ्याच्या भूलतापा देण्यासाठी हे रिस्ट्रक्चरिंगचा मुद्दा आणताय. चर्चा केली का मुख्यमंत्र्यांना, ऊर्जामंत्र्यांना? ऊर्जामंत्री याला तयार नाही सोबत. किती 8 दिवसापासून चर्चा चालू आहे. ते कुणाला पाठवतात? कार्यकारी संचालकाला. आमचं पत्र आहे संघटनाचं कुणाला? ऊर्जामंत्री आणि मुख्यमंत्र्याला. याचा अर्थच असा आहे की त्यांना चर्चा करायची नाही, वेळ काढून न्यायचा आहे, काहीतरी भूलतापा देऊन रिस्ट्रक्चरिंग करायचं आणि नंतर अदानीच्या आणि अंबानीच्या घशात घालायचं. त्यासाठी आमचा संप.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.